मी मध्ये बोललो होतो ना, माझे मित्र रितेश देशमुख ते गेले होते त्या याच्याकडे, कोण ते करण जोहरकडे. लिफ्टचा दरवाजा उघडल्यावरती बघितलं त्यांनी, एक लहान एवढासा पोरगा होता. ते बऱ्याचदा तिकडे जायचे म्हणून त्याला तो नवीन पोरगा दिसला. म्हटलं, त्याला विचारलं कोण रे तू? मग त्यांनी काहीतरी सांगितलं, दुबे यादव बिदो काहीतरी सांगितलं. तो बोलला नवीन लागलास का, मी याच्या अगोदर तुला पाहिलं नाही. तो बोलला हो. कधीपासून नोकरीला लागलास? तो बोलला 6 दिवस झाले का 5 दिवस झाले. कुठून आलास? मग त्याने काहीतरी सांगितलं, आझमगड का कुठून तरी उत्तर प्रदेशमधून आलाय. मुंबईत कधी आला म्हणे? 10 दिवस झाले. बाहेरच्या राज्यातनं मुलं येतात, 10 दिवस अगोदर मुंबईत येतात आणि त्यांना पहिल्या 5 दिवसामध्ये नोकऱ्या लागतात, लिफ्टमनच्या नोकऱ्या लागतात, वॉचमनच्या नोकऱ्या लागतात. 2-2, 3-3, 4-4, 5-5 हजार रुपये पगार मिळायला सुरुवात होते त्यांना. आणि आमची मराठी मुलं वणवण फिरणार, त्यांना माहित नाही कुठे नोकऱ्या आहेत, कोणी सांगायला तयार होत नाही. राज्य सरकार त्याच्यासाठी कुठच्या गोष्टी सांगायला तयार होत नाही, कोणी मांडायला तयार होत नाही. आमच्याकडचे राज्यकर्ते आमच्याकडे येणाऱ्या उद्योगधंद्यातल्या मालकांना सांगायला तयार होत नाहीत की तुम्हाला जर उद्योगधंदा टाकायचा असेल तर माझ्या स्थानिक महाराष्ट्रातल्या मुलांना मुलींना तुम्हाला नोकरीवरती ठेवावं लागेल. कोणी बोलायला पण तयार होत नाही. हे राज्य या RajThackeray च्या हातात देऊन बघा. ज्या दिवशी तुम्ही हे राज्य माझ्या हातामध्ये द्याल त्या दिवशीपासून महाराष्ट्रामध्ये निर्माण होणारा कोणताही उद्योग, कोणताही रोजगार हा फक्त महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना आणि मुलींनाच फक्त मिळेल. बाहेरच्या राज्यातल्या मुलांचा धंदा बंद, त्यांचं येणंही बंद, त्यांच्या सगळ्यांची चौकशी होणार. आला कशाला? ट्रेनमध्ये चौकशी करू, कशासाठी आलायस, कुठे राहणार आहेस, कुठे चाललायस, राहायची सोय नाही, कामाची सोय नाही, गेट आउट, यायचं नाही परत राज्यात. इतर राज्यातल्या लोकांना पोसण्याचा ठेका नाही घेतला महाराष्ट्राने.